सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
या देवी सर्वभूतेषु ज्योतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शास्त्रामध्ये, दुर्गा सप्तशती पुराणामध्ये, देवी भागवतमध्ये, या जगामध्ये जे काही ज्योती आहेत ती ज्योती ऊर्ध्वमुख आहे, म्हणजे आकाशाकडे प्रगतीकडे नेणार आहे. त्या ज्योतीलाच भगवती स्वरूप बघून देवीची उपासना करायला सांगितलेली आहे. त्या ज्योतीलाच देवदेवता मानलेली आहे. विशेषतः कार्तिक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये त्या ज्योतीचा, दिव्याचा विशेष उपासना सांगितलेला आहे. म्हणून येत्या 17 नोव्हेंबर सोमवारच्या दिवशी, कार्तिक वद्य त्रयोदशी या दिवशी प्रदोष पण आलेला आहे. सोमवारी सोमवारी सोमप्रदोष व संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळ्याचा दिवस. ह्या मुहूर्तावरती सोलापुरातील जनदर्पण चॅनलच्या वतीने यल्लम्मा मंदिर, भद्रावती पेठ या ठिकाणी असलेल्या कार्यालयाजवळ सामुदायिकरित्या विष्णू सहस्रनाम पारायण, ललिता सहस्रनाम पारायण व दीप आराधना असे अष्टावधानी सेवा म्हणजे गायन, भजन सहित देवीची स्तुती सुमनांजली कार्यक्रम लोककल्याणार्थ आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमास सर्व भाविकांनी उपस्थित राहावं. विशेष या पर्वकालाचा, दीपज्योती उत्सवाचा, जी दीपज्योती स्वरूप भगवतीचा आराधना करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या पुण्यदायी कार्यक्रमाचा, पावन पर्वाचा लाभ घ्यावा असे आवाहन जनदर्पण चॅनलच्या वतीने मी करीत आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलेले आहे. डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांनी या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक व स्वागताध्यक्ष असतील.